आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक YouTube channel कसा तयार करायचा आहे, त्याचा लोगो कसा अपलोड करायचा आहे, बॅनर कसा अपलोड करायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नेमकं काय टाकायचं आहे, त्याच्या सेटिंग्स काय आहे, ते सगळं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर बघूया आजचा व्हिडिओ. चॅनल कसं तयार करायचं आहे, तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझरवर यूट्यूब सर्च करायचं आहे. यूट्यूब सर्च केल्यानंतर यूट्यूबवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्या पण ईमेल IDने लॉग इन असाल तिथे तुम्हाला असा लेटर दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला क्रिएट अ चॅनलवर क्लिक करायचं आहे. क्रिएट अ चॅनलवर क्लिक केल्यानंतर ते सिलेक्ट फोटोवर जायचं आहे. सिलेक्ट फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या चॅनलचा जो पण लोगो तुम्ही बनवला असेल तो लोगो तिथे अपलोड करायचा आहे. तर मी माझा लोगो अपलोड करतो. तुम्हाला लोगो बॅनर पहिलेपासूनच बनवून ठेवायचा आहे. पहिलेपासून बनवून ठेवलं की ते तुम्हाला अपलोड करायला सोपं जातं. त्याच्यानंतर हे माझा लोगो मी अपलोड केला. अपलोड केल्यानंतर याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सेट झाल्यानंतर डन करायचं आहे. डन झाल्यानंतर तुमचा लोगो अपलोड झालेला आहे. तुम्हाला चॅनलचं नाव जे पण ठेवायचं आहे ते तुम्ही चॅनलचं नाव टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर हँडल तुम्हाला चेंज करायचं असेल तर चेंज करू शकता. मला तेच ठेवायचं आहे म्हणून मी तेच ठेवतो आहे. त्याच्यानंतर क्रिएट अ चॅनलवर क्लिक करायचं आहे. क्रिएट अ चॅनलवर क्लिक केल्यानंतर तुमचं चॅनल क्रिएट होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला कस्टमाइज चॅनलवर जायचं आहे. ते बॅनर इमेज दिसते तुम्हाला, ते तुमचं बॅनर अपलोड करून घ्यायचं आहे. तर मी बॅनर बनवलेला आहे, याला पण व्यवस्थित सेट करून घेणार. व्यवस्थित सेट करून घेतल्यानंतर प्रॉपर दिसायला पाहिजे नाव वगैरे, त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्यानंतर डन करायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे तुम्हाला, इथे डिस्क्रिप्शन दिसते. इथे तुम्हाला जे पण ज्या पण आधारित तुमचं चॅनल असेल तसं डिस्क्रिप्शन तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. तर माझं ट्रेडिंगच्या याच्यावर चॅनल आहे, तर मी माझं डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. तर ते डिस्क्रिप्शन मी कॉपी करून घेणार. कॉपी केल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट करून देणार. तुमचं जे पण चॅनल असेल तसं तुम्हाला डिस्क्रिप्शन तयार करून घ्यायचं आहे.
डिस्क्रिप्शन टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला लिंक दिसेल. या लिंकवर तुम्हाला ॲड लिंकवर क्लिक करायचं आहे. ॲड लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं टायटलमध्ये इंस्टाग्राम, मला इंस्टाग्रामची लिंक इथे अबाउटमध्ये दिसायला पाहिजे, त्याच्यामुळे मी इंस्टाग्रामची लिंक कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर इथे URL दिसते आहे, URLवर पेस्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही फेसबुक, टेलिग्रामची पण लिंक असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. त्याच्यानंतर इथे ईमेल दिसते आहे. ईमेलमध्ये तुम्हाला ज्या ईमेल IDने तुम्ही चॅनल बनवला असेल ती ईमेल ID न टाकता तुम्हाला दुसरी ईमेल ID टाकायची आहे. त्याच्यानंतर इथे व्हिडिओ वॉटरमार्क दिसते. इथे तुम्हाला तुमच्या चॅनलचं जे पण वॉटरमार्क असेल ते तुम्ही तिथे टाकू शकता. ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसेल तो वॉटरमार्क. त्याच्यानंतर पब्लिशवर क्लिक करायचं आहे. पब्लिशवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये यायचं आहे. पब्लिश व्हायला टाईम लागतोय थोडा. पब्लिश झाल्यानंतर दोन चार सेटिंग आहेत ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेटिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला चॅनलवर क्लिक करायचं आहे. चॅनलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कंट्री सिलेक्ट करायची आहे. इथे मी माझी कंट्री सिलेक्ट करून घेतो. कंट्री सिलेक्ट केल्यानंतर इथे कीवर्ड्स दिसते तुम्हाला. कीवर्ड्समध्ये तुमच्या चॅनलचं नाव, तुमच्या चॅनल सर्च लिस्टमध्ये यायला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही तिथे जे पण कीवर्ड्स आहे तुमच्या जे सर्च लिस्टमध्ये येतात तसं ते कीवर्ड्स तुम्हाला तिथे टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे कीवर्ड्स टाकून घेतो. तर तुम्ही पण तुमच्या चॅनल जे पण आधारित आहे ते तसेच कीवर्ड्स तुम्ही तिथे टाकून घ्यायचे आहे. कीवर्ड्स टाकल्यानंतर
You guided me out the dark. When I'm blue, I think of you and your eyes, how they look at mine, so kind and like that You slow down time and everything's just fine. I was ocean swimming with just wishful thinking of my life, the vision drifting by until I found
सेव्हवर click करायचं आहे. त्याच्यानंतर ॲडव्हान्स सेटिंगवर जायचं आहे, इथे नो करायचं आहे. त्याच्यानंतर फीचर्स इलिजिबिलिटी त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला अनेबल दिसेल. त्याच्यानंतर सेकंडमध्ये इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर ते पण अनेबल होऊन जाईल. इथे मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतो. त्याच्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर एक व्हेरिफिकेशन कोड येईल, तो व्हेरिफिकेशन कोड इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर नंबर व्हेरीफाईड होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे फीचर्स एलिजिबिलिटीमध्ये इथे अनेबल दिसून येईल. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ॲक्सेस फीचर्समध्ये जायचं आहे. इथे take a photo of your ID दिसत असेल तुम्हाला. इथे तुम्हाला तुमचं पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. ते अपलोड केल्यानंतर ते पण अनेबल होऊन जाईल. त्याच्यानंतर सेव्हवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं चॅनल पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर तुम्हाला जे पण चॅनलची तुम्हाला माहिती पाहिजे असेल ते तुम्ही विचारा, त्याची माहिती मी तुम्हाला देणार.